Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला? जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. रायगड जिल्ह्यातील मुरुड तालुक्यातील पर्यटन विकास प्रकल्प संथगतीने, पर्यटकांमध्ये नाराजी. रायगड जिल्ह्यातील मुरुड तालुक्यातील काशीद समुद्र किनाऱ्यावर फेरी बोट सेवेसाठी प्रसा प्रवासी जेट्टींचे बांधकाम संथगतीने सुरू आहे. पर्यटक आणि स्थानिक लोक संबंधित विभागांवर प्रचंड नाराज आहेत. येथील बीचवर फेरीबोट सेवेसाठी प्रवासी जेट्टीचे बांधकाम संथगतीने सुरू आहे. पाच वर्ष उलटूनही हे काम पूर्ण होऊ शकले नाही. त्यामुळे पर्यटक आणि स्थानिकांमध्ये संबंधित विभागावर प्रचंड नाराजी आहे. त्यामुळे आता काशीद ते मुंबई फेरी सेवेची प्रतीक्षा वाढत चालली आहे. केंद्र सरकारने सागरमाला योजनेअंतर्गत मुंबईहून काशीद फेरी सेवा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. एकशे बारा कोटी रुपये खर्चून बांधलेल्या या प्रकल्पाचे काम दोन हजार अठरामध्ये सुरू झाले, परंतु आत्तापर्यंत हा प्रकल्प पूर्ण होऊ शकला नाही. दरवर्षी काशीद बीच पाण्याने भरलेला असतो. लाखो पर्यटक येथे पर्यटनासाठी आणि मनोरंजनासाठी येतात. इतर मार्गाने येथे पोहोचण्यासाठी चार ते पाच तास लागतात. जर हा प्रकल्प सुरू झाला तर मग ते दोन तासात येथे पोहोचू शकतील. या संदर्भात खासदार सुनील तटकरे म्हणाले की ते या विषयावर मंत्री नितेश राणे यांच्याशी चर्चा करतील आणि लोकांना दिलासा देण्यासाठी काम करतील.
सागरमाला योजना अंतर्गत जो योजना चल रही है, अभी तक उसका काम बंद है, पर्यटक नाराज़ है, स्थानिक लोग नाराज़ है।
सही है, क्योंकि यदि वो शुरू होता था तो बहुत अच्छे, ज़्यादातर से टूरिस्ट मुंबई से यानी यहाँ आने के लिए उनको आसान होता था. मैं पूरी तरह से अभी मैं जब दिल्ली जाऊंगा तब इस डिपार्टमेंट के मिनिस्टर के साथ मैं परसों या तरसों अपॉइंटमेंट लेने वाला हूँ और फिर उसके बाद नितेश राणे जिनके पास ये डिपार्टमेंट है, स्टेट डिपार्टमेंट के पास, उनके पास भी वहाँ से फ़ोन पर चर्चा करूँगा. मैं तो ये उम्मीद रखता हूँ और मैं ऐसा फोर्सफुल करूँगा कि इसी साल में दो हज़ार छब्बीस के मई के पहले वो रो रो सर्विस वहाँ पे शुरू होनी चाहिए.